रात्री झोपण्याआधी देवाचं नाव घेतल्याने काय घडतं माहीत आहे का? हे हलक्यात घेऊ नका. अंथरुणात पडल्यावर देवाचं नामस्मरण करत झोपत असाल तर समजा तुमचं आयुष्य बदलतंय. कधी तुम्ही लक्ष दिलंय का? दिवसभर कितीही गोंधळ, चिंता, धावपळ असो, पण जेव्हा आपण अंथरुणात पडतो तेव्हा सगळं शांत होतं. देह थकलेला असतो, मन गोंधळलेलं असतं आणि त्या वेळी जर एखाद्याच्या ओठांवर देवाचं नाव असतं तर समजा त्या माणसाच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात झाली आहे. होय मित्रांनो, रोज झोपण्याआधी जर तुम्ही देवाचं नाम घेत झोप झोपत असाल तर हे हलक्यात घेऊ नका. कारण तुम्ही त्या क्षणी केवळ जप करत नाही, तर देवाशी जोडलेली ऊर्जा आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात जागवता. झोपण्याआधी क्षण का खास असतो? आपलं अवचेतन मन सर्वात जास्त सक्रिय होतं. झोपण्याच्या पाच मिनिटांपूर्वी आणि उठल्यावरच्या पाच मिनिटांत. जे विचार आपण त्या क्षणी मनात आणतो, ते थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्याला दिशा देतात. म्हणून जे लोक झोपण्याआधी देवाचं नाव घेतात, ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं, भीती, नकारात्मकता, चिंता दूर होते. नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव म्हणणं नाही, ते म्हणजे देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणं. राम, कृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साई, हनुमान कोणतंही नाव म्हणा, पण भावना पवित्र ठेवा. देवाचं नाव हे स्पंदन आहे, कंप आहे, ऊर्जा आहे. प्रत्येक नावात एक विशिष्ट कंपन असतं, जे आपल्या मनाच्या लहरी शांत करतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतात. झोप खोल लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो आणि देवाशी जोडले जोडलेपण जाणवत जाणवतं. तुम्ही म्हणाल, हे सगळं आत्म्यात आहे, पण विज्ञानही हेच सांगतं. झोपण्याआधी मंत्र किंवा नाम म्हणणं म्हणजे मनाचं शांत करणं आहे. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम म्हणता, तेव्हा तुम्हाला वेगळं वेगळं उत्साह वगैरे येतो. याच अवस्थेत मेंदू आध्यात्मिक ऊर्जा शोषून घेतो. झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. मनशांती मन शांत राहतं, काळजी कमी होते, नकारात्मकता नाहीशी होते. नकारात्मक शक्ती जवळ येत नाही. झोप गुणकारी होते, खोल झोप लागते, मन ताजेतवाने होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळी उठल्यावर चांगला मूड आणि प्रेरणा असते. आध्यात्मिक प्रगती हळूहळू हळूहळू होते. हळूहळू आत्मा जागृत होतो, देवाची अनुभूती मिळते, धनलक्ष्मीचा योग येतो. जिथे देवाचं नामस्मरण असतं, तिथे दारिद्र्य कधीच राहत नाही. जे तुमचं मन आपोआप आठवतं, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, त्याचं नाव घ्या. संकटापासून मुक्ती हवी असेल तर हनुमानाचं नामस्मरण करा. धनलाभासाठी लक्ष्मीचं नामस्मरण करा. आरोग्यासाठी दत्तगुरूंचं नामस्मरण करा. मनशांतीसाठी साई नाम साईबाबांचं नामस्मरण करा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शिवचं नाम घ्या. झोपण्याआधी हातपाय स्वच्छ धुवून बसा. एक मिनिट शांत बसा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातला सारा गोंधळ देवाच्या चरणी अर्पण केला, अर्पण केला असं म्हणा देवाला. मन शांतपणे देवाचं नाम घ्या. राम राम किंवा ओम नमः शिवाय असं म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा. नाम घेताना स्वतःला देवाजवळ जात असल्याची कल्पना करा. जसं मन हळूहळू शांत होतंय, तसं झोप स्वतःहून लागते. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचं समाधान आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता, तेव्हा तुम देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतो. कधी कधी काही संकटं टळतात, काही अडचणी सहज सुटतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. हे सगळं योगायोग नसतं, ते देवाचं नाम कार्य करत असतं. असं म्हणतात, ज्यांच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं, त्यांचं रक्षण स्वतः देव करतो. अनेक लोकांचा अनुभव आहे, मला झोपण्याआधी साईबाबांचं नाम घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि खरंच त्यांचं आयुष्य शांत असतं. किती लोक म्हणतात, राम नाम घेतल्यावर सगळं हलकं वाटतं. अगदी संकटात असलेले लोकही म्हणतात, मी देवाचं नाम घेतो आणि दुसऱ्या दिवशी उपाय सापडतो. हे चमत्कार नाहीत, हे नामाचा परिणाम आहे. राम या नावात र म्हणजे अग्नी आणि म म्हणजे शांती. म्हणजे नकारात्मकता जळते आणि मन शांत होते. ओम नमः शिवाय यात पाच अक्षरं पंचमहाभूतांचं प्रतिनिधित्व करतं करतात. हे आपल्या शरीरातील पाच तत्वांना संतुलित करतात. जय साईराम यात भक्ती आणि विश्वासाचं अद्वितीय स्पंदन आहे. झोपण्याआधी हे म्हटल्यावर आपण पूर्णतः सुरक्षित जाणवतो. झोपताना शरीर विश्रांती घेतं, पण आत्मा प्रवास करतो. जर तो प्रवास नामस्मरणाच्या ऊर्जेने सुरू झाला, तर आत्मा उच्च स्तरावर जातो, देवाशी एकरूप होतो. त्यामुळे तुमचं आध्यात्मिक क्षेत्र स्वच्छ राहतं, वाईट स्वप्न येत नाहीत आणि मन नेहमी प्रसन्न राहतं. जर तुम्हाला वाटत असेल की काहीच बदलत नाही, लक्षात ठेवा, देवाचं नाम क्षणात परिणाम दाखवत नाही.
पण तो परिणाम हळूहळू, खोलवर घडत असतो तुमचं मन. एक दिवस तुम्ही म्हणाल, खरंच हे नामस्मरण माझ्या आयुष्याचं परिवर्तन ठरलं. आजपासून फक्त पाच मिनिटे घ्या स्वतःला. झोपण्याआधी मोबाईल, चिंता, विचार बाजूला ठेवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. हे नाम म्हणजेच तुमचं कवच आहे. जसं लहानपणी आई अंगाईचं गीत गात असते, तसं आता देवाचं नाम हे तुमचं अंगाईगीत बनवा. एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही जगाल की देव कधीतरी होता, तुमच्यात होता, तुमच्या ओठांवर, तुमच्या श्वासात, तुमच्या झोपेतही होता. जर तुम्ही रोज झोपण्याआधी देवाचं नाम घेत असाल, तर समजा तुम्ही देवाच्या कृपेच्या छत्रछायेत आहात. हे हलक्यात घेऊ नका, कारण अशा भक्तांचं रक्षण स्वतः देव करतो. श्री स्वामी समर्थ.